सई बघा आमची.
बाय
खुश किती झाले?
बंधू बंधू खाली गेले का? मग फिरायला असल्या मम्मी नको, पप्पा नको.
फोन करा मामांच्या फोनवर.
इथं जायचं.
फोन करा, तुला आठवण आली की.
बरं, एक दोघं जण जावा सगळेजण जायला.
बसतील बसतील सगळे.
जातो खाली. ओके. ऊन पडलं.
आम्ही तू गाडी मी सर मी सर
तुम्ही आमच्या पुढे चला, तुमच्या मागं आम्ही. चला, तुमच्या मागं आम्ही.
Bye bye.
Hello, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कुठं आहे सई?
हॅलो, हाय, नमस्कार. हे एवढं का रे ठेवलं?
लय नाजूक बोलते.
मग तिथं माटी माटी मागं ठेवलं इथं, इथं.
आरोही कुठे आहे आमची?
इथं, इथं.
हाय कर.
अरे ते डोळ्याला हे असं हे होतंय रे, पांढऱ्या.
तर अगोदर हॉस्पिटलमध्ये जाणार आहे आणि तिथं जर शूटिंगला अलाउड असेल तर कदाचित तिथलं मी शूटिंग घेईन, पण अलाउड नसेल तर तिथलं शूटिंग नाही घेऊ शकणार. तर चला, ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. अगोदर हॉस्पिटलचं काम करणार आहे आणि तिथून पुढे मग अ, कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी निघणार आहे आम्ही. तर काय कार्यक्रम आहे ते सगळं तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच, तर पाहत राहा ब्लॉग.
नाही नाही, हे बी केलेलं आहे. हे कोणाचा आहे दवाखाना? उतरायचे, थांबा तिथे, उतरा तुम्ही, उतरा.
हे आहे सह्याद्री हॉस्पिटल आणि गेल्या वर्षी मला एवढं जास्त झालं होतं, म्हणजे एवढा जास्तीचा त्रास झाला होता, इथपर्यंत येईपर्यंत मला स्वतःची गॅरंटी नव्हती. कदाचित गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेलच. तर आता इथं आल्यानंतर आमचा एक तीन साडेतीन तास तरी इथं वेळ गेला, कारण त्यांनी एक दोन तीन तरी आमच्या तपासण्या करायला लावल्या होत्या आणि इथलं काही शूटिंगला अलाउड नव्हतं, त्यामुळे मी शूटिंग काही नाही घेतलं हॉस्पिटलमधलं. तर आत्ता आम्ही निघालो आहे खास म्हणजे खास व्यक्तीला भेटण्यासाठी, आमच्या सगळ्यांची लाडूबाई म्हणजे आमची भाग्यश्री. तर तिच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे. आम्हाला हॉस्पिटलमध्ये खूप वेळ लागणार होता, त्यामुळे ताई आणि भाऊजी पुढे गेले आणि नंतर मग आम्ही हे मी आणि ऐश्वर गाडीवरती निघालो आहे. खूप म्हणजे खूपच धावपळ झाली आज. एकतर हॉस्पिटलमध्ये माझा वेळ गेला बराचसा. भाग्यश्रीचं चाललेलं आहे मेकअपचं आणि आम्ही पण आमची गडबड आवरायची. फायनली आम्ही इथं पोहोचलो आता.
ए सर ऐश्वर्या
नमस्कार.
तरी आले.
सई बाळाबरोबर खेळ, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे आपलं, बाळाबरोबर खेळ.
म्हणते मला कोण न्यायला झालं नाही.
राजे आलेले आहेत.
बरी आहे का तू?
हो हो बरे. तू कसा आहेस बाळा?
आता कशी आहे तब्येत? मी मस्त एकदम. तुझी तब्येत कशी आहे?
होय चांगले, तब्येत चांगले. हा आमचा अकलूजचा हिरो बघा,
आणि हे मुलगा आहे.
हिरोंची एंट्री झालेली आहे. <laughs>
आम्ही आम्ही कधी झालो, काल झालो.
मामा मामी, मामांची मुले, नंतर मावशी आणि आम्ही, ताई, भाऊजी एवढे जण पुढे आलो आहे. बाकीची त्यांच्या घरची पण पाहुणी होतीच, पण अजून बरीचशी पाहुणी यायची बाकी होती. खूप म्हणजे खूपच छान पद्धतीने सजावट केली आहे. भाग्यश्रीच्या सासरची मंडळी खरंच खूप हौशी आहेत. किती हौस केली आहे भाग्यश्रीची पहा. कार्यक्रम सुरू व्हायला अजून बराचसा वेळ आहे आणि भाग्यश्रीचं बाहेर चाललेलं आहे फोटोशूट. तर इकडे फोटोशूट चाललंय.
रुसलेल्या राधेस कृष्ण म्हणतो हास. पंडितरावांचं नाव घेते ओटी भरणा दिवशी खास.
वा वा वा.
आता गेली ना गाडी, घरी गेली ना, सांगा ना मग.
काढायची की ठेवायची आता?
गाडी गेली का घरी आता?
हे पीस हे आणले ना.
काहीतरी कार्यालयाचं नाव थांब.
आणते आणते.
मोशी इम्पेरियल. मोशी मोशी एमपीएल. मी सांगते. हा.
एवढी धावपळ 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 मामी, दोन तीन तास वेळ माझा तिथं दवाखान्यातच गेला आणि तिथनं परत पुढचं अंतर इकडं मग
इथं थांबलो थोडा वेळ हडपसरला एक तासभर थांबलो होतो.
एवढी धावपळ झाली, सगळी पळापळ झाली दवाखान्यात. दोन तीन तास आमचा वेळ गेला तिथं. त्यामुळे तरी पण पोचलो वेळेत. अजून काही कार्यक्रम वगैरे सुरू झालेला नाही.
मला आम्ही का
भाग्यश्रीच्या घरी आले भाग्यश्रीच्या घरी आले पटकन कसं तरी आवरलं, एक दहा मिनिटात आवरलं आणि लगेच निघालो, कारण तिथून पण जरा थोडंसं लांब आहे कार्यालय. तर चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. खरंच खूप छान एकदम भारी कार्यक्रम असणार आहे आणि डेकोरेशन वगैरे.
चालू झालं, चालू झालं,
<laughs> भाऊजी हसायला लागलेत मला.
चालू झालं, चालू झालं.
तुमचं पण येतंय शूटिंग?
हो, येते येते. कुठलं घ्यायला आमचं आमचं कशाला घेताय तुम्ही?
<laughs>
तुमचं तुमचं टाकणार ना तुम्ही.
भाग्यश्री काकीने एक सेफ्टी पिन मागितली.
देते थांबा.
हा?
बरं थांबा, मी नंतर बोलते तुम्हाला, मला भाग्यश्रीनं बोलवलं. चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
हा.
त्याच्यात कशाला ठेवलं बाळा?
गोळी खाल्ल्या तर कसं लागतंय ग? छान लागतंय सई?
नागा मावशी म्हणून आणि ते निर्मला मावशी म्हणून उभा.
मला मावशी म्हणजे कुणाच्यात, कारण आपली सगळी घर आहे तिथं
पंडित
पण मला एवढं गावातलं नाही माहिती.
नाही आता सांग.
नाही का? नाही, तिथं कसं आहे, आपली सगळी जास्त घर आहेत ना. नाही ना?
भाग्यश्रीच्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे आणि खूप छान छान अशी गाणी होती, पण कॉपीराईटचा इश्यू होतो, त्यामुळे इथे मी गाणी कट केलेले आहेत आणि नंतर मग म्युझिक टाकणार आहे. तर या भाग्यश्रीच्या सासूबाई आहेत, ओटी भरायला लागलेत तिची. माझ्या माहेरी डोहाळ जेवण धार्जिन नाही आहे, त्यामुळे आई आबा काय आलेले नाही आहेत. खूप म्हणजे खूप पूर्वीपासून ही प्रथा आमच्या इकडे आहे. ताईची आणि भाग्यश्रीची डोहाळ जेवणाची हौस पूर्ण झाली, म्हणजे त्या दोघींचं डोहाळ जेवण त्यांच्या सासरच्या लोकांनी केलं होतं. आणि खरंच आज मला एवढा आनंद झालाय ना भाग्यश्रीचं असं डोहाळ जेवण पाहताना, खरंच खूप भारी वाटतंय मला. आणि तेवढ्यात बघा आई आबांचा व्हिडिओ कॉल आलाय, बोलायला लागले भाग्यश्री. तरी ते आता डान्स प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि खरंच एवढी धम्माल आली होती ना, सर्वांनी डान्स केला. या दोन मुलींनी खरंच खूप छान डान्स केला आणि ह्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. आणि भाग्यश्रीच्या सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी कोणी कोणी डान्स केला हे सुद्धा उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. कारण आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, ब्लॉग खूप मोठा होतोय, त्यामुळे आजचा या पुढचा जो व्हिडिओ आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे या पुढचा ब्लॉगसुद्धा न चुकता नक्की पहा. खरंच खूप छान म्हणजे खूपच छान प्रोग्राम झालेला आहे. चला तर मग मी लवकरच भेटते उद्याच्याच ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.